हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे काकांचा परतावा. राधिका आपल्या आई-वडिलांसोबत पुण्यात राहत होती. नोकरी, घरकाम आणि आईची काळजी, तिचं आयुष्य शांतपणे चाललेलं होतं. पण एका पावसाळी दुपारी जेव्हा तिने घरातली जुनी पेटी साफ करायचं ठरवलं, तेव्हा सगळं बदललं. त्या पेटीत जुन्या आठवणी होत्या. लग्नाचे फोटो, आजोबांचे कपडे, आईच्या लग्नाचं कार्ड आणि काही जुनी पत्रं. राधिकाने ती एक एक करून बाहेर काढली. पण एका जुन्या फोटोवर तिचं लक्ष गेलं. फोटो पिवळसर झाला होता, पण त्यात आजोबा होते. हसतमुख, हातातली काठी आणि त्यांच्या शेजारी आई लहानपणी उभी होती. फोटो दूर झटकताना राधिकाच्या नजरेला काहीतरी दिसलं. फोटोच्या मागच्या कोपऱ्यात एक लालसर डाग. ती जवळून पाहते आणि थोडी चकित होते. "आई, हा काय फोटो हा काय हे काय आहे फोटोवर?" आईने हलकंसं हसत सांगितलं, "अगं, तो रंग आहे. त्या काळी फोटो हाताने रंगवायचे. कधी कधी काही नाही गं." पण राधिकाचं मन शांत बसलं नाही. त्या रात्री राधिका बेडवर पडली, पण झोप आली नाही. तो फोटो त्या रात्रीचा होता का? कारण फोटोवरची तारीख दिसत होती चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव आणि आजोबांचा मृत्यू हाच दिवस. आईने नेहमी सांगितलं होतं, आजोबांना आजोबांचा अपघात झाला. पाय घसरला आणि पायऱ्यांवरून खाली पडले. पण काहीतरी मनात टोचत होतं. दुसऱ्या दिवशी राधिकाने ठरवलं, त्या फोटोबद्दल खरी माहिती मिळवायची. ती फोटो जवळच्या फोटो लॅबमध्ये घेऊन गेली. तिथला तंत्रज्ञ म्हणाला, "मॅडम, हा डाग रंगाचा नाही, यात प्रथिनांचा घटक आहे. म्हणजे हा रक्ताचा डाग असू शकतो." राधिकाचं हृदय धडधडलं. रक्ताचा डाग? ती घरी आली आणि पुन्हा आईकडे विचारलं, "आई, खरं सांग, आजोबांचा मृत्यू अपघात नव्हता ना?" आईने नजरा चुकवल्या, हात थरथरले आणि फक्त एवढं म्हणाली, "कधी कधी सत्य सांगणं म्हणजे जखम पुन्हा उघडणं असतं राधिका, ते सोड." पण राधिकाचं मन आता थांबणार नव्हतं. राधिकाने गावातल्या जुन्या घरात जायचं ठरवलं. तिथे जिथे आजोबांचा मृत्यू झाला होता, ते घर आता बंद पडलं होतं. पण शेजाऱ्यांनी सांगितलं, त्या रात्री काहीतरी गोंधळ झाला होता. पोलीस आले होते, पण केस बंद झाली, अपघात म्हणून. एक म्हातारा शेजारी, भिकाकाका, थोडं थांबून म्हणाला, "आजोबा चांगले माणूस होते, पण त्यांच्या भावासोबत काही जमायचं नाही. काहीतरी वाद होता, मालमत्तेबद्दल." राधिकाला आठवलं, आईने कधीच आपल्या काकांचं नाव घेतलं नव्हतं. घरातल्या जुन्या कपाटात शोधताना राधिकाला एक कागद मिळाला. आजोबांच्या अक्षरात लिहिलेलं पत्र. "जर माझ्या मृत्यूनंतर हे पत्र कुणाच्या हाती लागलं, तर जाणून घ्या, माझा मृत्यू अपघात नव्हे, कुणीतरी मला ढकललं आहे. माझं सत्य त्या फोटोमध्ये दडलं आहे. मी ज्याच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला, त्याच्याकडून धोका मिळाला." राधिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. आजोबा म्हणजे कोण? त्या दिवशी संध्याकाळी राधिकाच्या घराच्या दारावर घंटी वाजली. दार उघडलं तर एक वयोवृद्ध गृहस्थ उभे होते. पांढऱ्या दाढीचे, शांत चेहरा. "मी माधव," त्यांनी सांगितलं. राधिका दचकली. "काका? " आई बाहेर आली. तिचा चेहरा फिकट झाला. "माधव, तू इथे? त्यांनी हसत म्हटलं, "वर्षानुवर्षांनी आलो आहे. आता काही लपवायचं नाही." राधिकाचं मन धडधडत होतं. तिने फोटो पुढे धरला. "हा फोटो त्या रात्रीचा ना? आणि हा रक्ताचा डाग आजोबांच्या जखमेचा?" माधव थोडा वेळ गप्प राहिला. नंतर हळू आवाजात म्हणाला, "हो. तो त्यांच्या अंगावरचा रक्ताचा डागच आहे. त्या रात्री मी आणि तुझा आजोबा वाद घातला. मी रागाच्या भरात त्यांना ढकललं, पायऱ्यांवरून खाली पडले. पण मी विचार केला, पोलिसांना सांगितलं तर सगळं संपेल. तुझी आई लहान होती, म्हणून तुझ्या आजीने आणि आईने तो अपघात म्हणून सांगितलं." राधिका निःशब्द झाली. आईच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. राधिकाने फोटो हातात घेतला आणि शांतपणे म्हणाली, "हा डाग कधीच पुसला नाही, कारण सत्य कधी पुसता येत नाही. पण काका, आता आपण हे सत्य गुपितच ठेवू नका. आजोबांची आठवण म्हणजे अपराध नव्हे." काकांनी मान झुकवली. ते पोलिसांकडे गेले आणि कबुली दिली. केस जुन्या पुराव्यांमुळे औपचारिक बंद राहिली, पण राधिकाच्या मनात एक शांतता आली. त्या रात्री तिने फोटो देव्हाऱ्यात ठेवला आणि दिवा लावला. आई हळू आवाजात म्हणाली, "आता त्यांना खरी शांती मिळेल." राधिका पुटपुटली, रक्ताचा डाग नव्हे, तो प्रेमाचा ठसा होता, जो अखेर सत्य उघड करून गेला.
कधी कधी घरातले फोटो, वस्तू, आठवणी हे फक्त स्मृती नसतात, ते सत्याचे साक्षीदार असतात. राधिकाने शिकलेलं, सत्य कितीही लपवलं तरी त्याचा रंग रक्तासारखा एक दिवस दिसतोच. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.